नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहेत की कशा प्रकारे किती सेटिंग झाली आहे बागेला. चौदा चौदा महिन्यांची बाग आहे आपली ड्रॅगनची आणि सेटिंग कशा प्रकारे झाली आहे, कळीगळ किती प्रमाणात होती आहे, तर ते नॉर्मल आहे का प्रमाण, अशा सगळ्या गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये जुळून राहा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तर बघा मित्रांनो, तर ह्या ठिकाणी बघा, ही आपला हा जो मेन स्टंप होता, ह्या मेन स्टंपला बघा तीन तीन कळ्या सेट झाल्या. आता ह्या ठिकाणी ड्रॉपिंग ड्रॉपिंग कमी होते, परंतु ज्या नवीन फांद्या आलेल्या असतात, जसे की ह्या नवीन फांद्या आलेल्या आहेत आपल्या, ह्यानंतर सेकंडरी ब्रँचेस आहेत, तर या ठिकाणी बघा एक एकच ह्या ठिकाणी सेट झाली आहे, बाकीच्या कळ्या ड्रॉप झालेल्या आहेत. ठीक आहे, जितकी बाग तुमची जुनी तितका ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम तुम्हाला त्या ठिकाणी कमी होतो. बाग नवीन असेल तर ताकद कमी पडते झाडांना ऑटोमॅटिक, म्हणजे तुम्ही किती खायला दिलं त्याला, कितीही पोषण दिलं तरी देखील, कारण की आपल्या बागेला पोषण कमी नाही. पानाची तुम्ही साईज बघा, हे बघा साईज बघा, पान एकदम कडक आहे, एकदम अजून देखील पूर्ण भरलेलं आहे पान. ठीक आहे, दोन बहार यांनी दिले, दहा टन माल तोडून झालाय, तरी देखील पूर्ण बाग आपली कडक आहे ह्या ठिकाणी. ठीक आहे, पूर्ण हिरवटपणा आहे पूर्ण बागेला. बघा तुम्ही, तुम्हाला बाग दाखवतो मी, ब्रँचेस बघा, चौदा महिन्याची बाग आहे आणि हे बघा खालपर्यंत ब्रँचेस आलेले आहेत हे बघा, आणि पूर्ण खालपर्यंत पूर्ण प्रत्येक फांदीला जवळपास या ठिकाणी सेटिंग झाली. बघा या ठिकाणी ह्या फांदीला इथे, ह्या फांदीला इथे, हे बघा ह्या फांदीला इथे, हे बघा प्रत्येक ठिकाणी बघा मागच्या फांदीला, ठीक आहे, जवळपास प्रत्येक फांदीला बघा ह्या फांदीला इथे तुम्हाला सेटिंग दिसत असतील. हे बघा खूप सेटिंग ह्या ठिकाणी झाली, दोन दोन तीन तीन फळं आहेत, काही काही ठिकाणी पाच पाच सहा सहा देखील फुलं सेट झालेले आहेत आपल्याला मेन स्टंपला बघा ह्या ठिकाणी. ठीक आहे, या ठिकाणी बघा आता ह्या ठिकाणी तीन सेट झालेत, या ठिकाणी दोन सेट झालेत, ह्या ठिकाणी दोन सेट झालेत, ह्या ठिकाणी देखील दोन सेट झालेत. ठीक आहे, तर असे तीन तीन दोन दोन तर भरपूर ठिकाणी सेट झालेले आहेत. काही काही ठिकाणी बघा आता ही ह्या फांदीला बघा, फांदी बाजूला घेतो तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आता ह्या फांदीला बघा, आता ह्या ह्या ठिकाणी ही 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 कळी सेट झाली आहे, तर ही कळी बघा ह्या ठिकाणी ड्रॉप झाली आहे. तर हे ड्रॉपिंग नॉर्मल आहे, घाबरू नका. बरेच जण खूप घाबरतात की कळी ड्रॉपिंग होती आहे, काय करायला पाहिजे. तर कळी ड्रॉपिंगला काही घाबरू नका. झाडाची जितकी ताकद आहे तितक्या कळ्या तितके फळं झाड देणारच आहे आपल्याला. ठीक आहे, त्याच्यामुळं त्याची भीती तुम्ही बाळगू नका. तुम्ही फक्त पोषण व्यवस्थित द्या, टाईमवर द्या, झाड बरोबर तुम्हाला रिटर्न्स देणार आहे तेवढं. ठीक आहे, हे बघा आता तुम्ही बघत असाल कळ्या भरपूर कळ्या ह्या ठिकाणी लागलेल्या आहेत आपल्या नवीन. झाडामध्ये देखील खूप ताकद आहे अजून देखील, इतक दोन बहार ऑलरेडी दोन तोडे झालेले आहेत बागेचे, तरी देखील बाग एकदम सदाबहार आहे. खूप ह्या ठिकाणी सेटिंग आहे झाडाला.
हा माल किती निघतोय काय याची अपडेट मी तुम्हाला ज्यावेळेस आता हे फळ निघेल त्यावेळेस ह्या बागेच्या कटिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेल. ठीक आहे, दरवेळेस व्हिडिओ शेअर करायचा परंतु कटिंगच्या वेळेस खूप घाई असते, त्याच्यामुळे व्हिडिओ शेअर करणं माझ्याकडनं होत नाही मित्रांनो. परंतु नेक्स्ट टाईम आता ह्या काळ्या ज्यावेळेस सेट होतील, हे फळं जेव्हा तयार होतील त्यावेळेस मी नक्की एक व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर येईल मित्रांनो. ठीक आहे, तुमचे काही शंका असतील, तुम्हाला अजून कशा ड्रॅगनचे व्हिडिओ पाहिजे असतील, काही टिपिकल इश्यू तुम्हाला असतील तर नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये ह्या ठिकाणी मला पाठवा, आपण त्याच्यावर व्हिडिओ ह्या ठिकाणी बनवू. बघा तुम्हाला मी बाग शेअर करतोय, आपली पूर्ण बाग बघा, दीड एकराचे या दीड एकर प्लॉट आहे हा पूर्ण. सिक्स थाउजंड सहा हजार प्लांट्स ड्रॅगनचे आपण ह्या ठिकाणी लावलेले आहे शेतामध्ये. हे बघा जम्बो जम्बो व्हरायटीची साईज बिलकुल नादच करायचं नाही. हे बघा साईज बघा तुम्ही, हे बघा तरी सेकंडरी ब्रँच आहे आणि फळाची साईज बघा, कमीत कमी सहाशे सातशे ग्रॅमचं फळ असेल हे मित्रांनो, एकदम हेवी, एकदम हेवी. साधारणतः on an average jumbo variety जी आपण लावलेली आहे ह्या व्हरायटीची ऑन अँड ॲव्हरेज जी साईज आत्तापर्यंत आपल्याला मिळालेली आहे ती म्हणजे चारशे ते साडेचारशे ग्रॅम. चारशे ग्रॅमच्या खाली आपलं निघालेलंच नाही, म्हणजे ॲव्हरेज सांगतो मी ओव्हरऑल जे काय तोडे आपले निघाले त्याच्यामध्ये ॲव्हरेज साईज जी निघालेली आहे ती चारशे ते साडेचारशे ग्रॅम निघाली. हे बघा फळ किती मोठं आहे बघा, साईज बघा, हे बघा एकदम सुंदर असं हे ठिकाणी जम्बो व्हरायटीचं फळ दिसतं. व्हरायटीबद्दल देखील मी एका दिवशी कम्पॅरिझनसाठी व्हिडिओ बनवणार आहे, सी व्हरायटी आणि जम्बो व्हरायटी याबद्दल देखील खूप शंका असतात शेतकरी मित्रांच्या मनामध्ये की कुठली व्हरायटी लावावी. हे फळ बघा, आता हे व्हरायटी फळ बघा, हे किती सुंदर आणि आकर्षक या ठिकाणी फळ दिसतंय बघा. मी खालच्या साईडने धरतो फळाला जेणेकरून तुम्हाला पूर्ण फळ दिसेल. हे बघा एकदम आकर्षक असं ह्या ठिकाणी जम्बो व्हरायटीचं हे फळ दिसतंय. हे लाल व्हायला सुरुवात झाली आहे, पुढच्या दोन दिवसामध्ये हे पूर्णपणे कटिंगला येऊन जाईल. हे बघा लाल झालेलं फळ तुम्हाला बघायचं असेल तर दाखवतो मी. या ठिकाणी बघा एक लाल झालेलं फळ आहे, तोडा झालेला आहे आपला, तरी देखील कुठे कुठे काही काही फळं शिल्लक राहिलेली आहेत, ती फळं लाल होत राहतात. आता या ठिकाणी बघायचं मी तुम्हाला जे म्हणत होतो काही काही ठिकाणी पाच पाच सहा सहा कळ्या सेट झाल्या. इथं बघा वरती एक, त्याच्या खाली दोन, तीन, चार आणि पाच. या ठिकाणी बघा पाच कळ्या सेट झालेल्या आहेत आणि ह्या सेट झालेल्या आहेत, ड्रॉपिंग झाल्यानंतर सेट झालेल्या कळ्या. तर जे जितके जुना स्टंप, आता तो मेन स्टंप आहे त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्याची सेटिंग चांगली झालेली आहे. हे बघा साईज बघा, साईज आकर्षकपणा खूप आहे ह्या व्हरायटीला.
सेटिंग बऱ्यापैकी आहे. आता बघा ही तर सेकंडरी ब्रँच आहे, तरी देखील सेटिंग बघा, मागे एक दोन तीन चार पाच पाच कळ्या या ठिकाणी सेट झाल्या आहे. या ठिकाणी जितकी तुम्ही बागेला पोषण द्याल तितकं त्या ठिकाणी तुमची तुम्हाला फ्रुटिंग मिळणार आहे, कळ्यांची साईज, कळ्या होणार आहेत, कळ्या भरपूर मिळणार आहेत, साईजही फळांची होणार आहे. आणि सध्या तरी मार्केटमध्ये जे जो काय दर मिळतो तो फळांना त्यांच्या साईजनुसार मिळतो सध्या तरी. हे बघा, हे त्रिदेव बघा, एकाच ठिकाणी तीन सेट झालेल्या कळ्या बघा किती सुंदर दिसत आहे या ठिकाणी. तुम्ही झाडामध्ये जर ताकद बघितली, आता बघा याला फळ आलेलं आहे, याच्यामध्ये हे पान लूज व्हायला पाहिजे होतं पण बिलकुल लूजपणा नाही आहे, एकदम एकदम कडक पान आहे. ठीक आहे, याच्यावरून समजते की बागेमध्ये ताकद किती आहे. हा बघा, आता फळं आहेत, वेगवेगळ्या स्टेजेसला फुलं आहेत आणि तरी देखील बघा हे नवीन बर्ड्स या ठिकाणी निघत आहे. म्हणजे बागेत ताकद असल्याचं लक्षण आहे की तुम्हाला बघा वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये आपल्या कळ्या आहेत, काही फळं देखील आहेत, तरी देखील नवीन बडिंग येते. तर जितकी तुम्ही ताकद द्याल बागेला तितकं ह्या ठिकाणी तुमची तुमची फ्रुटिंग सायकल कंटिन्युअसली आणि व्यवस्थित चालू राहते. हे बघा, आत्तापर्यंत कोण म्हणेल ह्या बागेच्या आत्तापर्यंत दोन तोडे झालेले, जे ते पण दहा टनाचे. ठीक आहे, एकदम स्ट्रॉंग अशी बाग आहे. बघा अजूनही काडी बघा, तुम्ही तुम्ही काडी बघा किती स्ट्रॉंग आहे. ह्या बघा एकदम स्ट्रॉंग अशी ह्या ठिकाणी झाडाची काडी आहे, त्याच्यामुळं माल देखील भरपूर निघतोय आणि साईजला देखील अडचण नाही आहे. जम्बो व्हरायटी असल्यामुळं साईज देखील ऑन अँड ॲव्हरेज चारशे ग्रॅमच्या आसपास या ठिकाणी आपल्याला साईज मिळते. त्यानंतर बरेच जण मला विचारत होते की चोरी वगैरे होते त्यासाठी तुम्ही काय केलं आहे. तर मित्रांनो चोरीसाठी बघा आपण अशा प्रकारे सोय केली आहे. कॅमेरा लावला आहे एक, जो विजेचा पोल असतो तो पोल राहून त्याच्यावरती आपण कॅ कॅमेरा लावला आहे आणि असाच एक कॅमेरा बागेच्या त्या साईडने लावला आहे, जेणेकरून पूर्णपणे बागेचं रक्षण हा कॅमेरा आपला चोवीस तास करत असतो. कोणी बागेत येण्याची हिंमत करत नाही. बघा किती सुंदर प्रकारे बाग दिसते. कॅनोपी बघा, डेव्हलपमेंट एकदम सुंदर प्रकारे आपली ह्या ठिकाणी झालेली आहे. एकदम एकसारखी डेव्हलपमेंट आहे सगळ्या बागेची, कुठेही कमी कुठेही जास्त या ठिकाणी नाही आहे, सारखी डेव्हलपमेंट आहे पूर्ण बागेमध्ये. चला तर मित्रांनो धन्यवाद, बघू भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.